नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये शिक्षकांसाठी नवी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर सर्वात वैशिष्ट्याची बाब म्हणजेच यामध्ये कोणत्याही प्रकारची CTET किंवा TET परीक्षा या संदर्भात कोणतीही अट नाही आहे, डायरेक्ट इंटरव्ह्यूवरती भरती आहे. चला तर या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर अशा प्रकारे 300 पेक्षा अधिक पदांकरता जाहिरात आहे. मराठी माध्यमाकरता 245 पदे, त्यानंतर उर्दू माध्यम 66 पदे आणि हिंदी माध्यम एकूण 16 पदे, तर सहाय्यक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक, तर अशा या जागा आहेत. तर सदरची भरती प्रक्रिया फक्त आणि फक्त कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात घेण्यात येणार आहे. तर येथे पाहू शकता की शैक्षणिक अर्हता देण्यात आली आहे. त्यानंतर सहाय्यक शिक्षक मराठी माध्यम सर्वप्रथम आवश्यक पदे 245, शैक्षणिक पात्रता, त्यानंतर यामध्ये प्राथमिक असेल तर HSC D.Ed आणि त्यानंतर पदवीधर शिक्षक B.Ed उत्तीर्ण असलं पाहिजे. त्यामध्ये विज्ञान आणि भाषा विषय असले पाहिजे. तसेच कॅटेगरीनुसार येथे डिस्ट्रीब्युशन चार्ट देण्यात आलेला आहे, संपूर्ण पाहूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तसेच उर्दू माध्यम आवश्यक पदे आणि पात्रता यामध्ये देखील शैक्षणिक पात्रता प्राथमिकसाठी HSC D.Ed, माध्यमिकसाठी B.Ed, यामध्ये समाजशास्त्र आणि त्यानंतर विज्ञान आणि भाषा विषय असले पाहिजे. तर येथे देखील आरक्षण निहाय तक्ता पाहून घ्यायचा आहे. तसेच हिंदी माध्यमासाठी देखील देण्यात आले आहे. संपूर्ण डिटेल पाहून तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर लक्षात घ्या, सदरची भरती प्रक्रिया फक्त 11 महिने कॉन्ट्रॅक्ट बेस स्वरूपात असणार आहे. आणि त्यानंतर येथे पाहू शकता की सदरचा अर्ज तुम्हाला 1 एप्रिल ते 16 एप्रिल या दरम्यान सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत समक्ष जुना ड प्रभाग कार्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील मनपा प्राथमिक शाळा पिंपरीगाव, तर या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे येथे अर्ज देखील देण्यात आला आहे. फोटो चिकटवायचं संपूर्ण माहिती भरून तुम्हाला एज्युकेशन डिटेल देखील भरायची आहे आणि अशा प्रकारे संपूर्ण भरलेला अर्ज आणि आवश्यक कागदपत्रे येथे जोडायचे आहेत. आणि सदरचा अर्ज दिनांक 1 तारीख ते 16 तारखेदरम्यान येथे दिलेल्या पत्त्यावरती सादर करायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.